नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपले स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला खूप साहजिक आहे आणि त्यासाठी योग्य ती काळजी घेतली तर हे त्रास लवकर कमी होतात. याबद्दलच्याही उपायांचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला असेल तर वेपरअप खूप उपयुक्त ठरतं, परंतु बाजारात तयार मिळणाऱ्या वेपरअपमुळे बऱ्याचशा मुलांना त्रास होऊ शकतो. आज आपण लहान मुलांच्या सर्दी, कफ, खोकला लवकर कमी करण्यासाठी घरच्या घरी वेपरअप बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. साहित्य, या ठिकाणी मी लसणाच्या 10 ते 15 कुड्या घेतलेल्या आहेत आणि त्या तुम्ही बारीक ठेचून किंवा बारीक चिरून घ्या, कारण अख्खा लसूण वापरला तर तो तुपामध्ये तडतडू शकतो. त्यानंतर मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 5 ते 7 कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी भीमसेनी कापूर देखील वापरू शकता. कापूर हा देखील सर्दी, कफ, खोकला कमी करण्यासाठी मदत करतो. आणि या ठिकाणी मी घरी बनवलेलं तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही वापरू शकता. हे तूप मी एका पॅनमध्ये गरम करून घेणार आहे. तूप व्यवस्थित वितळल्यानंतर बाकीचे जिन्नस आपण त्यामध्ये घालून घेऊया. यामध्ये वापरला जाणारा लसूण, ओवा, तूप हे सगळे घरी उपलब्ध असणारे आणि आयुर्वेदिक घटक आहेत, त्यामुळे लहान मुलांना कोणताही यातून साईड इफेक्ट होत नाही आणि या वेपरअपचा खूप चांगला परिणाम सर्दी, कफ कमी करण्यासाठी दिसून येतो. तूप छान गरम झाल्यानंतर मी गॅस खूप गरम करून त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे आणि मी हे मिश्रण आता व्यवस्थित ढवळून थोडंसं कढवून घेणार आहे. लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया आणि गॅस बंद केल्यानंतर मी त्याच्यामध्ये कापूर घालून घेणार आहे आणि पुढचे 5 ते 10 मिनिट आपण हे थंड करण्यासाठी झाकून ठेवू, म्हणजे कापराचा, लसणाचा, ओव्याचा वास निघणार नाही. आपण पाहू शकतायत यातली कापराची वाफ जी आहे ती याच्यातून दिसून येते आहे. याला एक छान वेपरअपचा वास येतोय, खूप एक स्ट्रॉंग फ्लेवर येतोय. जसं आपण बाजारातून विकत वेपरअप आणतो त्याच प्रकारचा वास यालाही येतो. याच्यामध्ये असणारा लसूण, ओवा सर्दी कफ कमी करण्यासाठी मदत करतं. कापूर हा देखील सर्दीसाठी गुणकारी आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी गाळणीतून गाळून घेणार आहे आणि हवाबंद डबीमध्ये तुम्ही 15 ते 20 दिवसांपर्यंत हे ठेवू शकता. आता यातलं तूप घट्ट झाल्यानंतर अगदी बाजारात जसं वेपरअप मिळतं त्याच पद्धतीचं हे वेपरअप तयार होतं. बऱ्याच वेळी लहान मुलांना स्किनवरती जे बाजारात विकत मिळणाऱ्या वेपरअपमुळे रॅश येणं, पुरळ येणं असे त्रास होतात. तर या घरी बनवलेल्या वेपरअपमुळे असले कुठलेही त्रास लहान मुलांना होणार नाहीत आणि बाळाचा सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी, पाण्याची वाफ देण्यासाठी, मसाज करण्यासाठी खूप हे वेपरअप फायदेशीर ठरतं. तर अशा पद्धतीचं वेपरअप तुम्ही घरी नक्की तयार करून पहा, जेणेकरून बाळाला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आणि बाळाचा सर्दी, कफ, खोकला लवकर कमी व्हायला मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.